अवचितवाडी.
ए, ए, ए,
ओय, मालिश करतो काय?
अय, अरे मालिश आहे, काय खवडं डोकं फुटेन ना त्याचं कवळ आडे.
अय गाय बने,
तेव्हा आता तुम्ही आणता ना.
तुला किती बार सांगितलं त्याची चाष्टा तुला सहन होत नाही, रडवतो मग त्याने आणल्यावर. इकडे बस जाय, बालिशपणा सोड जराशी. त्या बालिशपणामुळे तुला तू इच्छा मी करायला लागली सगळी.
आईला deputy ही बी आहे ना लयच खोड्या करीत आहे हो. याला आहे ना एक झब्बा घेतला पाहिजे लांब. आपलं बेडशीट असतेत ना, बेडशीटचा शिवला पाहिजे, डोक्याला एक दुसरं बेडशीट त्याला टापशी मारली पाहिजे, अफगाणिस्तानची विमानात बसून दिला.
हम्म हम्म
अयो मी मनात बसलोच नाही कधी.
हा
अफगाणिस्तान दुबईला पाठवलं पाहिजे त्याच्यामध्ये त्या वाळूमध्ये तिथं उटा बरोबर.
हा
हा उठ राखायला याच्या डांगा बी उठा उठा उनीच लांब लांब.
हा उठ राखायला उटावानीच.
आवाज
यार पड.
अरे जरा नीट नुसते नुसते खोडे करीतो. यांनी आहे ना राकेट पेटवलं माझ्याकडे माझ्या घराकडे दिली सोडून.
हा सपासप सपासप पेटीत राहिली.
अरे इतका आगावे मी अशी हजाराची लढ आथरली बाबा वाजायला लक्ष तोंडाच्या आरी थोडी. आणि मला म्हणला deputy तुम्हाला वहिनी ना हाका हाका मारली आतमध्ये. मला वाटलं आली काय काय ना हाका, म्हणून आत बघायला गेलो, लढ अख्खी गोळा करून पळून गेला आणि तिकडे तर योग्याच्या त्याच्या दारात वाजत बसला.
ये नी.
हा या तीच लढ होती ना मग.
मला बोलले मला बोलले मला म्हणे तो आणली
बाबो, तू गप टिकल्या वाजित होता तू
हम्म
तेव्हा दफना सांगत होते चार पावर
दिवाळीच्या दिवशी. लड वाजवता येते तुला?
काय चाललंय ते?
दिवाळी चांगली गेली पण काय नाही बस आबा.
अरे देवा,
आबा
लय वाईट टाकलो बा.
काय रे
आईला थकले हो नाही दिसत, काय आजारी बिजारी आहेत का काय?
नाही हो सदा भाऊ, मोबाईल हरवला राव माझा.
कधी
कोणाचा
कुठं ठेवला काय, दर्शनाला आलो होतो, काहीच सापडा नाही. दोन चार लोकांना विचारलं पण
कुठं हरवला?
काय काहीच कळा नाही.
चांगला मोबाईल होता राव, पण लय लय जुना मोबाईल आहे तो.
बटनाच मोबाईलला काय बटन
लय जुना मोबाईल आहे, इतका जुना आहे.
ते अँड्रॉइड नवीन नव्हते आले का त्यावेळेस घेतला अण्णांनी त्यावेळेस.
हा,
अण्णा हौशी माणूस पण मोबाईल कस काय सर?
आबा आबा येते.
आबा
हा आबा ऐका ते ते अण्णा आहे ना,
हा बा आला ये अण्णा
अरे त्याला त्याला
अण्णा डोक्यात येते.
माई गापलत होते.
सोडून आलो बाबा, स्टँडवर सोडून आलो अण्णाला, आणि इथं दर्शन घेतलं मी.
अण्णा सोडून अण्णाला सोडून आले, मला वाटलं अण्णाचा मोबाईल हरवला. हा
आलं माझ्या डोक्यात.
काय?
तुम्ही स्टँडवर गेलते ना?
हा,
तुम्ही तिकडे गेलते का काळ्या पाठीकड?
कोणत्या काळ्या पाठीवर?
ते
ए या काळ्याला सांग रे तोंड
गप्प हे यार
दिवाळीच्या
बंद करायला.
पाटे ते घेतात का काळी पाटी तुला?
त्याच्या आईला दिवाळीच्या काळी पाटी पांढरी पाटी बघत आहेत का?
ते काळ्या पाटीच्या खड्ड्यात उतरला होता म्हणून खाली खड्ड.
हा
हम्म
काही काय
त्याला काळी
इथे इथे देशी मिळेल एवढे डोक्यात एवढे डोक्यात.
ते दिवशी मिळेल ते तुमच्यासाठी.
माणसाचं काय, माणसाचं काय, कोणाची हिंगल कशी करावं तेही कळत नाही त्याला.
बरं कुठं पड मोबाईल कुठं पडलाय?
अरे काहीच सापडा ना deputy, काय मला काय.
पण कुठं कुठं तुमच्याला कुठं कुठं फिरले होते?
मी ना बाजार याला सोडला अण्णाला, बाजारात आलो, गावात आलो, गावात तिथं किराण्याच्या दुकानापाशी गेलो.
हा हा
ते आपलं ह्यो नाही का, काय नाव त्याचं, ते मांगे आलता, त्याला किराणा घेऊन दिला, दर्शन घेतला, तिथं झाडाखाली बसलो, काही कळानाच भाऊ कुठे गेलं.
हा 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 बरं एक काम करा, आता आहेत सगळे जमलेले ते सगळे मोबाईल बघू लागा. सापडलं फोन लागतोय का?
फोन लावा ना तुमच्या मोबाईलवर, मग
थांबा मी लावून बघतो.
त्यांच्या मोबाईलवर लावून पाहून द्या ना.
त्यांचा मोबाईल हरवला ना, त्यांचा मोबाईल हरवलाय ना.
त्यांचा मोबाईल हरवला डोकंच चलत नाही, त्यांच्याच मोबाईलवर लावित येत ना, त्यांच्या मोबाईलवरून लावायचा तर मग कशाला कोणाला लावायचा?
असं आहे का?
मेंदू गंजलाय त्याचा.
अरे रिंग जाते बरं का सदा, पण फोन उचले ना कोणी. सायलेंट होता काय आबा?
रिंग जातीन फोन उचलीत नाही म्हणजे सायलेंट वर टाकला काय?
बहुतेक सायलेंट केलाय फोन, किंवा मग सायलेंट झालाय का पोहोचले ना कोणी, पुढे पाडाय काय माहिती.
रिंग चालू
आबा
हम्म
होती, रिंग चालू होती.
आता लय सुकल्यावनी तोंड नका पाडू, पोराला फोन करा, तो ऑनलाईन आहे ना, लगेच असा पत्ता देईन, डायरेक्ट घरी फोन येईन, दुसरा फोन घेऊन टाका.
अरे पोरगा देईल फोन पाठवून, पण आधी आपण बघू ना. म्हातारा माणूस त्याला एकट्याला कुठं सापडायचं, जाऊन आपण बघू, सापडला तर सापडला, कशाला
आणि फोन फोन ज्यांनी सापडून दिला ना त्याला हजार रुपये देईन मी.
बघा.
आयला आबा मन लय मोठं आहे बर का.
चला चला बघू.
आयला चला मग सगळे रे पाहू.
ऐक ऐक काय बने. अरे चला ना, चल ना सापडायला मोबाईल.
काय मोबाईल आबाचा हरवलाय त्यांचा फायदा तुम्हाला, हा मला काय, तुम्ही तुमचा सापडा.
येडे आहे का नाही?
सापडल्यावर हजार देईन म्हणले ना.
आबा म्हणले ना हजार रुपये दे.
फोन कधी
हा का, चला सापडू लागा, चला पैसे द्यायचं म्हणलं.
आयला पैसे द्यायचे ना, शेण वाळून खाईन, पैसे लागत आहेत.
अरे हे पोरं काही एक काहीच काम नाही करत तसं. ए जाल्या काय हजार म्हणल्यावर ते कुठं पळन, ते तालिबानला जाईन.
पण अरे पळत पळत कुठे चाललंय?
वर काय वर काय
वा बस इथं कसले होते तुम्ही?
इकडे माग पडला काय deputy द्यावं?
भेटला का? हा
कुठं बसला होता काय माहिती आबा.
विचार हे बायो
ए गोणीत बसला काय आबा?
<laughs> कोळशेत
आबा नेमका इथेच पडला होता का पण?
हा ना,
इथं कसा मोबाईल काय एवढा मोठा मोबाईल लपंग का काय?
काय माहिती.
तुम्ही पण ना मोबाईल जर ए
मोबाईल बघितला का? नाही.
चार वेळा इथे इथे काय?
चार बारा विचारलंय म्हाताऱ्याला, आता कानपडा टाकते.
मग माझ्या कानाने ऐकलं होतं काय मी?
हा इकडे बघा बरं, इकडे पुढं त्यो काय हजारा करता लांबवर पळन त्यो.
काय घेऊन नुसतं पळतो राव.
ए जाले ते काय कुत्र आहे का काय मोबाईल पळून गेला? अरे
का का
कचरा कोणी तू घाला हा घाण हात कशाला लावतो तू?
हो deputy आले ते पाहून येते.
हम्म हा बघा इतक्या लांब आबा कुठं कुठे गेलते? लय लांब जाऊ नका रे.
हा.
तू कुठे सगळ्याच्या पुढं तू पळतो? अय अय नाटकं करतो का काय तू? मोबाईल बघायचं चल ना मग मोबाईल बघायचं ना, तू नाटकं करतो.
येत बघत तुम्ही तर नुसते आले, मी इकडून आलो ना जाऊन.
हा नुसते नाटक लोकांना दाखवायचं मी सापडतोय म्हणून, मी सापडायचं नाही तू अजिबात.
नाही नाही तुम्ही सापडायला तर कस काय, तुम्ही भारताचा शोध लावणारच होते वास्को दी गामा.
हा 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 तुला मा लय गड्डा तुला कोबूचा
हा आता तुम्ही बघा.
दमलो गड्या आबा. आता निम्मा अर्ध गाव बघून झाला, आता कुठं कुठं गेले तुम्ही सगळीकडे.
हा ना, आता काय मलाच कळा ना भाऊ. माझं डोकंच चाला ना असं झालंय.
इकडे कशाला कंडक्टर काय.
हा गाव कुठे येता?
अरे इथं आबा चालताना पडून उडून पडला असेल एखाद्या वेळेस पाहायचं.
चला आबा आता बस झाला गाड्या, आता मोबाईल मला नाही वाटत गावा कुठं पाडलेले.
नका तोडू फुलं
चला बस कुठं, चला आता दुसरा घ्या तुम्ही आता मोबाईल. सांगू त्यांच्या पोराला सांगू तुम्ही फोन करून.
आबा जाऊ दे आता नवस.
हा.
कर बघायचं, जाऊ दे मरू दे, मी चाललो.
ए अरे सापडलं तर हजार देते ना तुला.
सदा दमलो गड्या आता. आबा सारं गाव बघून झालं आता त्या मोबाईलचा, मला नाही वाटत ते मोबाईल भेट म्हणून. हे
हा बा, मोबाईलचा नाद सोडून द्या, नवा मोबाईल घ्या आता.
हा ना, हा.
तर पोराला फोन करा, त्यांना सांगा ते घेऊन देईन.
अरे घ्याय घ्यायला काय नाही, नवीन मोबाईल घेता येईना आता,
देईन पाठवून तो.
हा
पण त्या मोबाईल मध्ये जुन्या आठवणी आहेत सगळ्या. आज सात वर्ष झालेत ती गेल्यापासून तिचे फोटो पाहू पाहूच मी आपलं तिथं मनाला समाधान मानतो. सगळा डाटा आहे, कॉन्टॅक्ट आहे, मुलीचे सगळे फोटो आहेत आणि माझे आणि शंकराचे ना लहानपणापासूनचे फोटो आहे. आता मला काय कळालं नाही ते फोटो कसे करायचे, मी काय तुमच्या एवढा हुशार नाही ना राव.
फोटो कसे करायचे म्हणजे?
त्यांच्या फोटो ते सेव्ह करीत नाहीत का गुगलला?
ते नाही का ते
त्यांना मग नाही म्हणलं की मी गुगलला सेव्ह करायचे, त्यांना नव्हतं माहिती.
हा
आणि त्याचा अल्बम होता ना, त्या जुन्या अल्बम मधले शंकर शंकर अण्णाचे यांचे फोटो आहेत का, इन त्याच्यात हे करून ठेवलेत.
आ आणि ती गेल्यापासून ते फोटोच बघत होतो.
हा
आणि ही गेल्यापासून आहे ना, म्हातारी गेल्यापासून
हा
हा तेवढं फोटोवरच जगत येत बुवा, थोडक्यात असंच झालं.
आबा ते फोटो ते मला बघायचो मी जुन्या आठवणी येत.
हा
आता मला इलाज काय, आता त्याला इलाज काय गेल्यावर
काय काय करायचं आता? आता आता आम्ही बघितलंय तरी बी ना अजून दोन चार जणांना सांगू, कुठं दिसला तर तुम्हाला हजार नाही मी पाचशे घालीन, वतनदार घरा नाही दीड हजार देईन.
आता आपण सगळं बघितलं. आणि
अरे सदा ते तर मला माहिती आहे, तू नव्या मोबाईल घेऊन देईन मला, पण त्या आठवणी देईन काय हो?
ते आता ते ते नाही बा
ते हाय
deputy सांगा ते.
आपल्या.
ते हाय आता त्याला पर्याय नाही. एक काम करा आता, एखादा मोबाईल पोराला घ्यायला लावा आणि एक केस द्या, ते नंबर बंद करावा लागेल आता.
मग हा
हा नाहीतर काय व्हायचं, मोबाईल द्यावं लागेल.
हा मोबाईल हरवला म्हणून एक केस द्या ना, आहे की नाही? सापडला सापडला त्याचं ट्रॅक करते
हा
तू तू चल रे सदा माझ्या बरोबर.
बघू, आहे की नाही? जाय साधा जा
मी येतो बाबा.
हा
त्याच्याबरोबर, साधा त्यांच्याबरोबर आणि एक केस देऊन या आणि ते नंबर बी बंद करा.
हा येतो.
हा.
ये पाय थांब. एक दोन तीन चार हे रे चार पाच सहा नऊ नाही राव.
आणि इकडं पिन आहे का तुझ्याकडं?
हा काय बोलत ती नाही.
पिन काढून सिम कार्ड आहे ना फेकून देऊ.
फॉर्मेट तर नाही.
फॉर्मेट
हा
हम्म नाही ते फॉर्मॅट केलेलं चांगलं राहील.
आ घे.
फॉर्मॅट केलं ना,
अहो deputy मी नाही.
फॉर्मॅट हा तुला सापडायला लावला होता ना त्या माणसाने मोबाईल.
यो यो
हा कुठं सापडला? इकडे कुठून घेऊन आले तुम्ही ते द्यायचं तर फॉर्मॅट करायचं मग तुम्ही डिलीट करायचं होतं तुम्हाला,
कोणला सापडला मोबाईल? कोणला सापडला?
याला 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 मला नाही.
मग इकडे कमी घेऊन आले तुम्ही, देऊन टाकायचा मोबाईल. तुला मोबाईलला कमी आहे का? माझा मोबाईल घेतो, तिचा घेतो, तुझा मोबाईल चांगला घेऊन दिलाय मी. हा त्या दिवशी हे अठरा हजाराचा मोबाईल त्याला पाडव्याला घेऊन दिलाय मी. हा हे लोकांचे मोबाईल काय करायचं तुला? एवढे गोळा करून काय मोबाईल का मागच्या खिशात घालतो का तो या? होय
यो म्हणे आठवड्या आठवड्याला वापरू आपण दोघं.
ना.
हा गप ना काय तो तोंड फोडायला पाहिजे तू. एवढं तुला कळत नाही का रे? तो त्याला काय चांगलं शिकायचं, तू त्याला इकडे घेऊन आला.
मी
अरे पण तू तू मोठा होता ना, तू मोबाईल घेऊन लगेच आबाकडे द्यायचं नाही तर यायचं deputy सापडलाय मोबाईल.
अरे तुझ्या डोक्यात काय बंद झालं का काय? आणि तू हे काय, अरे तो माणूस आहे ना असे मोबाईल दहा घेईन, त्याच्याकडे मग पैसे येत, पण याच्यामध्ये त्याच्या जुन्या आठवणी गुंतलेल्या आहेत, जुने फोटो आहेत, त्याच्या बायकोचे मेलेल्या बायकोचे फोटो आहेत, नाताचे फोटो आहेत, पोरीचे फोटो आहेत, लेकाचे फोटो आहेत, त्याच्या सगळ्या याच्यात आठवणी जाम झालेले आहेत.
मग
हा अरे फॉर्मॅट गेला सगळं गेला, म्हणजे त्या माणसाच्या काय आठवणी करून गेला असा.
फॉर्मॅट करीत होता यो मी.
तो तुम्हाला प्रेमाने हजार रुपये द्यायला तयार झाला की मला सापडलं तर द्या म्हणून.
हा
हा आणि तुम्ही हे असं करतो गावातल्या माणसाचं इतकं हे करायचं काय?
माफी मागू आपण, देऊन टाकू मोबाईल दे.
एक काम करा, ह्यो मोबाईल बरं का त्याच्याकडे द्यायचा, हा म्हणा सापडला म्हणायचं. तुम्ही जर चोरला म्हणले ना, आम्ही इकडे आलो तर तो माणूस तुम्हाला हाणीन आणि परत तुमच्याविषयी त्याचे ग्रह वाक हे होतील, वाईट होतील मनातले.
चल
आणि बरं का येऊ घ्या, इथून पुढे लक्षात ठेवा, असा मोबाईल बिबाईल कोणाचा सापडला तर देऊन टाकायचा, त्याला ठेवायचा नाही. कारण की त्या माणसाच्या जुन्या आठवणी, जुने फोटो त्याच्यामध्ये गुंतले असतात.
अहो महत्वाचे आता डॉक्युमेंट त्याच्यात ठेवते लोक.
माणूस किती घेईल, किती मोबाईल घेईल दुसरे, पण डाटा, त्याचे फोटो, त्याच्या आठवणी त्याच्यामध्ये असतात. जा पटकन नेऊन दे, पटकन नेऊन दे.
चल चल पटकन.
हे आमचं आहे ना, ह्या गावातल्या बरोबर राहून याचे वळण बिघडले. आणि बरं का मंडळी, तुम्हालाही कोणाला जर अशी वस्तू किंवा असा मोबाईल सापडला तर ज्याचा असेल त्याला परत करा, कुठल्या तरी मार्गाने त्याचा पत्ता काढा आणि त्याला परत करा. कारण की का मोबाईलची किंमत जास्त नसती, पण त्या मोबाईलमध्ये त्याच्या आठवणी जा गुंतलेल्या असतात, त्याचं कॉन्टॅक्ट असतं, बरेचसे डॉक्युमेंट असतात. त्यामुळं काय होतं, त्या माणसापर्यंत जर नाही पोहोचल्या तर ते मोबाईलमुळं त्याची एखाद्या वेळेस त्याचं नुकसान होऊ शकतं कुठल्या ना कुठल्या गोष्टीचं. बरोबर आहे का भाऊ?
बरोबर आहे. आणि प्रत्येक जण काय तो गुगलला ड्राईव्ह नाही टाकत किंवा आपल्या एखादा अकाउंट नाही तयार करत.
हा हा
अनेक समस्या असतात. आपला सापडलेला मोबाईल त्यांच्यापर्यंत कसा पोहोच होईल हा प्रयत्न करा.
हा प्रयत्न करा, म्हणजे तो माणसाचं निदान हे तरी होईल, समाधान होईल.
हा हा.
चालतं, चाल.